स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये. मी आहे स्वप्नाली आणि आज आपण सगळ्यांची ज्यांची आतुरतेने वाट बघत आहोत, आगरी महोत्सव आयोजित 2024 मध्ये सुप्रसिद्ध गायक, त्याचबरोबर विविध असे कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. जास्त वेळ नाहीये तरी सुद्धा आपण त्यांचा मौल्यवान वेळ घेणार आहोत. नमस्कार सर, आज कसं वाटतंय बदलापूरमध्ये येऊन?
नमस्कार नमस्कार. बदलापूरमध्ये येऊन खूप छान वाटतंय मला. एक इतके दिवस झाले थंडी मिस करतो, पण आपल्या बदलापूरमध्ये प्रचंड थंडी आहे. ती थंड हवा लागली आणि मी या इव्हेंटला गेल्या वर्षी पण येऊन गेलेलो आहे, या वर्षी पण आलो आणि खूप चांगला इव्हेंट आहे आणि सगळे अरेंजमेंट म्हणा किंवा सगळ्याच गोष्टी वामन सरांच्या ज्या असतात त्या आमच्यापर्यंत पोहोचतात आणि आम्हाला कुठल्याच पद्धतीची सांगावं लागत नाही आम्हाला काय पाहिजे किंवा काय नाही. म्हणजे त्यांची सगळी टीम तयार असते, तुम्हाला काय हवं आहे काय नको आहे, परफॉर्मन्ससाठी तुम्ही किती, आणि सगळ्यांचं वेळेवर येणं की आता इतक्या वेळात तुमचा कार्यक्रम होणार आहे, तुमचं हे असणार आहे, त्यामुळे ते सगळे असल्यामुळे सगळं छान वातावरण आहे आणि मस्त वाटतं.
तुम्ही अगदी रिलॅक्स आहात. आता परफॉर्मन्स होणार आहे, काय रहस्य आहे एवढं रिलॅक्स राहण्यामागे?
नाही ना, रिलॅक्स असतं ना, डोक्यात चालू असतं आपल्याला. आणि आता कसं आहे, सगळे बदलापूरकर भरपूर आलेले आहे, सगळं भरलेलं आहे आणि सिंगर्स लोकांनी आता एवढं माहोल बनवून ठेवलं, त्यामुळे आम्हाला थोडंसं जड जातंय, मग बघूया.
हो,
<laughs> कारण गाण्यांमध्ये कशी वेगळी एनर्जी असते ना.
धन्यवाद सर. जास्त टाइम न घेता आता आपण आपल्या सुप्रसिद्ध गायिका रेश्माकडे वळणार आहोत, जिने खूप छान अशा गाण्यांनी मंत्रमुग्ध केलेलं आहे सगळ्या बदलापूरकरांना. परफॉर्मन्स एक नंबर राहिला, माइंड ब्लोईंग. कसा राहिला एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स माझा सगळ्यात आधी तर वामन काका आणि वामन म्हात्रे फाउंडेशन, आगरी समाज संघटना यांचे खूप खूप आभार. ते मला नेहमीच बोलवतात खरं तर, आणि मी नेहमीच आभार पण मानते. पण खूप छान, म्हणजे प्रश्नच नाही. दरवर्षी आगरी महोत्सव, बदलापूर महोत्सव इथे काका मला बोलवतात, इन्व्हाइट करतात. आणि नाही तुझ्या, आणि ह्यावेळेस तर मला मोठी जबाबदारी दिली होती की तू सुरू करायची आहेस, तुझ्या गाण्यांनी ओपनिंग होणार आहे, त्याच्यामुळे ती एक जबाबदारी होती मला.
बरोबर.
पण मजा आली, काकांना मी भेटले, काका पण म्हणले खूप मजा आली, सगळ्यांना मजा आली. आणि मुळात बदलापूरकर खूप एन्जॉय करतात, भयानक ऑडियन्स एक नंबर आहे आमच्या बदलापूरचा, त्यामुळे ते खूप छान एन्जॉय करतात आणि ते एन्जॉय करत असल्यामुळे आम्हाला पण एक वेगळीच मजा येते गाण्यासाठी म्हणा किंवा काही सादर करण्यासाठी. त्यामुळे thank you so much.
रेश्माने अगदी बरोबर सांगितलं, कारण कार्यक्रमाची सुरुवातच रेश्माच्या सुरेल्या गीतनी झालेली आहे. सौभाग्यच आहे आपल्यासाठी. आता आपण भेटणार आहोत ते म्हणजे आशुताईंसोबत, ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ते म्हणजे वामनदादा म्हात्रे. आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे मॅनेजमेंट करत आहेत ते म्हणजे आशुताई. आपल्या सर्वांनाच माहिती आहे जितूदादा आणि आशुताईची जोडी एकदम नावाजलेली जोडी आहे. तर कार्यक्रमामागची जी मेहनत असते ना, ती आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅम.
नमस्कार. कार्यक्रमाची मेहनत म्हणजे इतकी की आम्ही 8 दिवसापासून कार्यक्रमाची मेहनत चालू आहे आणि वामनदादा असल्यावर ते आम्हाला थकायला कारणच नाहीये, कारण ते स्वतः थकत नाहीत म्हणून आम्ही पण थकत नाही आणि जितकं चांगलं करता येईल तितकं आम्ही चांगलं करतो. आणि thank you so much, वामनदादांनी ही जबाबदारी माझ्यावरती दिली त्याबद्दल thank you so much.
खूप खूप धन्यवाद. किती हसरा चेहरा आहे यांचा. खरं तर आपण यांच्या जागेवर असतो ना, एवढं मॅनेजमेंट.